कोबीचा ट्रक चिंचवे चौफुलीवर उलटला, अपघात टळला पण प्रश्न कायमच. चिंचवे आज 14 ऑगस्ट सायंकाळी 5च्या सुमारास नाशिकवरून मालेगावच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक RJ 14 GK 4777 Chinchwe येथील मुख्य चौफुलीवर पलटी झाला. ट्रकमध्ये कोबी भरलेला होता. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक जलद गतीने जात असताना अचानक एका मोटरसायकल स्वारास वाचविण्याच्या प्रयत्नात चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. अपघातानंतर कोबीच्या बॅगा रस्त्यावर विखुरल्या गेल्या आणि सगळीकडे कोबी पसरल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकचे मोठे नुकसान झाले. घटनास्थळी सोमा कंपनीचे कर्मचारी तात्काळ दाखल झाले व वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू केले. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या चौफुलीवर वेळोवेळी अपघात होत असून प्रशासनाचे दुर्लक्ष, NH3 व सोमा कंपनीचा वेळकाढूपणा यामुळे आतापर्यंत अनेकांना जीव गमवावा लागलाय. अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली असून शासन आणि संबंधित यंत्रणा ठोस उपाययोजना करण्यास तयार नसल्याची तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. स्थानिकांनी सांगितले की हा रस्ता शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांसाठी मुख्य मार्ग आहे. अपघात टाळण्यासाठी रस्त्याची योग्य दुरुस्ती, सिग्नल व्यवस्था, वेगमर्यादा अंमलबजावणी आणि चेतावणी फलक तातडीने बसवावेत, अन्यथा नागरिकांचा उद्रेक अटळ असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. S9TV news प्रतिनिधी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.